आवाजावरती बंदी आहे इकडे. या देशावरती सगळ्याच गोष्टींवरती बंदी आहे. कसलं डेसिबल आणि कसलं काय हो, ऐतिहासिक मैदान आहे. तुमचा जन्म झाला नव्हता त्यावेळेला इथे काय संयुक्त महाराष्ट्राच्या सभा कडाडल्या. किती कितीतरी नामवंत इकडे येऊन त्यांनी भाषणं केलेली आहेत. माणसं पिसाळून सोडली होती. गिरणी कामगार पेटला होता. महाराष्ट्राला जी मुंबई मिळाली ना ती गिरणी कामगारांमुळेच मिळालेली आहे, विसरू नका आपण. तर सांगायचं कोणाला, ज्यांना इतिहास माहीत नाही, काही नाही काही नाही. शिवसेनेचा आवाज कोणी दाबू शकत नाही. ते सांगा आता ह्या पोलिसांना विचारतो, काय हो ह्याला डेसिबल चालेल का हो तुमचं? हे काय हो करतायत करतायत. हा आवाज आहे, हा दाबता येणार नाही. दाबणारं यंत्र अजून जन्मास आलेलं नाही आहे.